नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Maharaj की जय। जय भवानी। जय शिवाजी।
खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास आमदार सुहास बाबरांच्या प्रयत्नामुळेच यश मिळाल्याने विट्याच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करीत साखर वाटप केले. यावेळी बाबर समर्थकांनी जोरदार जल्लोष करीत फटाक्यांची आतिषबाजी केली. खानापूर उपकेंद्रास तब्बल एकशे एक्केचाळीस कोटी रुपये मंजूरही करण्यात आले.
जय भवानी। जय शिवाजी। मान्य सुहास भैया बाबर यांचा मान्य सुहास भैया बाबर
आज आनंद तर झालेलाच आहे, सगळ्या मतदारसंघाला आनंदाची गोष्ट आहे. आज आवर्जून आज आपले स्वर्गीय आमदार अनिल भाऊ यांची आठवण या माध्यमातून आज भरपूर येत आहे. याचं कारण असं आहे की दोन हजार चौदा साली भाऊ ज्या वेळेला आमदार झाले आणि युती शासन होतं सुरुवातीला दोन हजार चौदाला, त्यावेळेला भाऊनी खानापूर तालुक्यामध्ये पाणी, आपला दुष्काळी भाग होता आणि दुष्काळी भागमध्ये पाणी आणण्याचा भाऊनी चंग बांधला होता आणि बऱ्यापैकी भाऊनी भागामध्ये पाणी पसरवलेलं होतं. गरज होती ती आपल्याकडे आज शिक्षणाची गरज होती किंवा आज शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरला सगळा कारभार शिवाजी विद्यापीठात चालतो, तर आपल्याला गरजेचं होतं की आपल्या भागामध्ये त्याचं उपकेंद्र होणं आणि याची मांडणी भाऊनी दोन हजार चौदा सालीच डोक्यात धरून त्याचा पाठपुरावा करण्यास सुरुवात केली होती. युतीच्या काळातील जे काय नेते मंडळी असतील, कोण असतील, त्यांनी वेळोवेळी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केलेला होता. तर त्या पाठपुराव्याला आज यश आलेलं आहे आणि आज सुहासभाई यांच्या माध्यमातून, इतर काही नेते मंडळी यांच्या माध्यमातून आज जो काही आपल्याला उपकेंद्र मंजूर झालेला आहे त्याबद्दल सर्वांना आनंद होत आहे. मतदारसंघाच्या दृष्टीने ही चांगली बाब आहे आणि सुहासभाई यांनी भाऊंच्या कार्याचा वारसा त्या पद्धतीनं चालू ठेवलेला आहे, त्याचाच एक प्रकार म्हणून ही कामाची पोचपावती. तसेच मतदारसंघामध्ये जे पाठपुरावा करत होते, ज्यांना माहीत होतं ते त्या पद्धतीनं जात होते, पण ज्यांना नुसतंच फक्त प्रसिद्धी माध्यमासाठी पाठपुरावा करतोय जे दाखवत होते त्यांना अजूनही माहीत नव्हतं. त्यांची काल परवा सुद्धा स्टेटमेंट आहे की सगळ्यांनी एकत्र यायला लागेल, याचा पाठपुरावा करायला लागेल, होण्याची शक्यता फार कमी आहे. म्हणजे ही लोक अजूनही अनभिज्ञ होती की बाबा ही उपकेंद्र होणार अथवा न होणार, पण आज उपकेंद्र झालं सुद्धा, त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला, तब्बल एकशे एक्केचाळीस कोटीची मंजुरी मिळालेली आहे. आणि असं असताना याचा आता कुणी जर उगाच उहापोह करून श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये.
मान्य सुहास भैया।
आज आमच्या खानापूर ATPADI विधानसभा मतदारसंघासाठी अतिशय मोलाचा आणि चांगला दिवस उजाडलेला आहे. बऱ्याच दिवसापासून स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी त्यासाठी प्रयत्न केले होते की शिवाजी जे विद्यापीठ आहे त्याचं उपकेंद्र खानापूरमध्ये व्हावं आणि त्यासाठी भरपूर अनिल भाऊंनी प्रयत्न केला आणि अनिल भाऊंच्या पाठीमागं कर्तव्यदक्ष आमदार सुहासभैया बाबर यांनी विधानसभेत त्याचा पाठपुरावा करून महायुतीच्या सरकारकडून आता खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मंजूर करून घेतलं आणि त्यासाठी निधीही मंजूर करून घेतला. त्याबद्दल मी प्रथमतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आमचे त्या विभागाचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या सगळ्यांचं आमच्या विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आभार मानतो. आणि याच्या या सगळ्या याच्यात हे ज्याच्या प्रयत्नामुळे झालं ते आमचे आमदार सुहासभैया बाबर यांचं मी पूर्ण मतदारसंघातर्फे आभार मानतो. आज विटे शहरामध्ये सर्वांनी साखर वाटून, फटाके फोडून या गोष्टीचा आनंद साजरा केलेला आहे. तर मी एवढंच सांगतो की सुहासभैया नुसतं बोलत नाहीत, काम करतात आणि त्याची प्रतीती विटेकरांना या बाब या बाबतीत मिळाली.
विकास केला याबद्दल मी आमदार सुहास भैयाचं या खानापूर तालुक्याच्या वतीनं आणि या सर्व त्यांच्या तमाम कार्यकर्त्याच्या वतीनं आभार मानतो. जय हिंद.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.
Babar यांचा.